SNGAM NEWSTV network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून बातमीपत्र. जांभवाडी या गावामध्ये आलेलं आहोत. यवतमाळ वाशिम लोकसभेमधील हे एक मोठं गाव आहे. या गावामध्ये 2 ते 2,500 मतदान आहे आणि या मतदानावरती जांभवाडी या गावामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे का जांभवाडी येथे कुठल्याही प्रकारचा ग्रामपंचायतच नाही. ग्रामपंचायत नसल्यामुळे या गावाला कुठल्याही उपाययोजना शासनाच्या मिळत नाही आहे. इकडे जाणारा जो रस्ता आहे हा यवतमाळ आहे. यवतमाळमध्ये हे गाव येतं आणि इकडे दारव्हा आहे आणि दारव्यामध्ये हे गाव गट ग्रामपंचायतला जोडलेलं आहे. म्हणजे याला आईवडील नसल्यासारखी या गावाची दुर्दशा झालेली आहे. राजकारण्यांनी या गावाचं फक्त शोषण केलं आणि गावाच्या नावावर येणारा निधी आणि पैसा तो फक्त लुटण्याचं काम केलं. आणि जे काही समोर लोक आहे या लोकांनी, जे नेते बनलेले आहे समाजात, जे इतर समाजात नेते बनलेले आहे, यांनी फक्त शोषण करण्याचंच काम गावाचं केलेलं आहे. येणारा निधी हा हडप करून फक्त आपल्या बिल्डिंगा, आपले घरं भरण्याचं काम इथं केलेलं आहे. म्हणून शेवटी या गावकऱ्यांनी होणाऱ्या दिल्लीच्या राजकारणावर फरक पाडलेला आहे आणि तो फरक असा पाडलेला आहे का अब की बार मोदी सरकार नाही, अब की बार 400 पार फिर मोदी सरकार असा नारा चालू असताना या लोकसभेवरती गवळी समाजाने समस्त दोन लोकसभेमध्ये जाहीर हा बहिष्कार टाकलेला आहे. यवतमाळ वाशिम व चंद्रपूर आर्णी या लोकसभेमध्ये बहिष्कार टाकलेला आहे आणि या बहिष्कारामुळे दोन्ही उमेदवाराचे भविष्य धोक्यात आल्याचे आपल्याला इथं दिसत आहे. तुमच्या गावामध्ये नेमकं प्रॉब्लेम काय आहे, समस्या कोणती आहे?
समस्या म्हणजे मेन म्हणजे ग्रामपंचायतच नाही आहे आमच्या गावामध्ये. ग्रामपंचायत नसल्यामुळे त्याच्यामुळे खूप काही समस्या येऊन राहिल्या.
म्हणजे ग्रामपंचायत नसल्यामुळे तुमच्या गावामध्ये खूप काही समस्या आहे. मग ह्या ग्रामपंचायतचा जे प्रकार आहे हा किती वर्षापासून आहे त्रास चालू तुम्हाला ग्रामपंचायतचा?
कमसे कम 20 वर्ष झाले. म्हणजे मला इथे येऊन 22 वर्ष झाले, त्याच्या आधीपासूनच आहे.
20 वर्ष झाले. बरं, एवढ्या वर्षापासून तुमच्या गावात ग्रामपंचायतच नाही आहे.
नाही,
मग आतापर्यंत हे गाव कोणाच्या अंडरमध्ये होतं?
आजपर्यंत हे प्रशासकच होतं, म्हणून आमच्या गावाला कोणत्याच सुविधा मिळाल्या नाही. ज्या लोकांना आम्ही निवडून दिलं, नेत्यांना, त्यांनी आमचं फक्त शोषण केलं. म्हणून आम्ही गवळी समाजांनी दोन्ही निवडणुकावर, दोन्ही लोकसभेवर मतदानावर बहिष्कार टाकला समस्त गवळी समाजाच्या वतीने.
टाकला. ताई, तुमचं काय मत आहे या सर्व विषयावरती?
आता माझ्या लग्नाला 10 वर्ष झाले ह्या गावामध्ये येऊन. म्हणजे एकही म्हणजे असं काम ह्या सक्सेसफुल या गावामध्ये कोणतंच झालं नाही. नाही घरकुल आले, नाही रोडचं काम, नाही म्हणजे नाल्या साफ, म्हणजे कोणतंच म्हणजे हे नाही.
तर शासनाला काय मागणी आहे तुमच्यावाली?
हेच ग्रामपंचायत असावी आणि कामं व्हावे सगळे गावामधले.
मग तुम्ही जे आहे लोकसभेच्या मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे, याच्यामध्ये तुमच्या प्रमुख मागण्या आहे एक चारा डेपो आणि मुलाच्या शिक्षणाकरता. का बरं तुम्हाला गवळी समाजाला सवलत नाही आहे?
सवलतच नाही आम्हाला, कुठल्याही प्रकारची शासनाकडून सवलतच नाही आम्हाला.
ओके, म्हणजे असं म्हणायला काय हरकत नाही का हा गवळी समाज बिन मायबापाचं लेकरू आहे आणि याच्यावरती शासनाने आतापर्यंत सर्वात मोठी जे घोळ चूक केलेली आहे, एका समाजाला टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे आणि टार्गेट करून एका या पूर्ण गवळी समाजाचं शोषण करण्याचं काम केलेलं आहे. इथे मोठ्या संख्येने महिला जमलेल्या आहे. यांचं म्हणणं पडलेलं आहे का बाबा माणसं काहीच करत नाही, परंतु आज आम्ही आमच्या समस्यांकरता आम्ही समोर निघालेलो. तुमच्या गावात काय प्रॉब्लेम आहे?
ग्रामपंचायत पाहिजे, घरकुलं, म्हणजे जे हे, गावठाणा, म्हणजे या गावाला जे बिन मायबापाचं लेकरू आहे त्याला मायबाप पाहिजे.
धन्यवाद ताई. हसी मजेकीचाही विषय आहे, जे लोक म्हणतात हे सत्यच आहे. तुम्ही काय सांगू शकता, शासनाला काय मागणी आहे तुमच्यावाली?
आमची गावठाणा मेन आमच्या जांबाडीतला, आमच्या तिकडं पाणी
म्हणजे तुम्हाला ग्रामपंचायतचा घरटॅक्स नमुना आटा मिळतो का?
नाही मिळत आम्हाला, काहीच नाही.
म्हणजे एवढ्या वर्षापासून
येत नाही आमच्या गावात कोणी. ग्रामसेवकाला सही मागली की देत नाही आम्हाला.
ग्रामसेवक कसा आहे त्याला अजून पाहिलं सुद्धा नाही.
सुद्धा नाही, गावात पाणी सुद्धा नाही.
माझी मुलगी अपंग आहे. आम्हाला नाही का दिव्यांगासाठी आम्हाला कोणतंही बी आणायचं असलं तर आमच्या ग्रामसेवक येत नाही.
हे बघा, इथे एक अपंग पण आहे आणि अपंगाला शासनाने प्रथम प्राधान्य दिलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा यांना लाभ मिळत नाही आहे आणि शासनाच्या चुकीमुळे आज या गावाने सर्वच मतदानावरती होणाऱ्या निवडणुकांवरती बहिष्कार टाकलेला आहे. या गावामध्ये लाईनीचा पण प्रॉब्लेम आहे का?
लाईन नाही आहे, खंबे नाही आहे, आम्ही अंधारातच आहोत तिकडं.
तुम्ही काय सांगू शकता मावशी?
तेच आहे आमची अडचण, खंबे नाही आहे, पाणी नाही आहे, पाणी नाही आहे. अर्ध्या लोकांना पाणी आहे, अर्ध्या लोकांना पाणी नाही आहे. अर्ध्या लोकांनी काय केलं, आम्हाला पाणी सुद्धा नाही मिळत.
या गावाला पाण्याची पण अडचण आहे आणि पाण्याची अडचण असताना तुमचा काय प्रश्न आहे? जे गवळी समाज आता जंगला पहाडात जातो,
नाही मिळत, काही नाही मिळत. या गावले गरम नाही, काही नाही आहे, काहीच नाही मिळत.
बरं, मी काय म्हणतो, तुमचे जे लोक आहे आता म्हशी चारायला वगैरे गावानी गेलेले आहे, बरोबर आहे, त्यांना म्हणजे का बरं जातात हे लोक?
असं चाऱ्यामुळे.
चाऱ्यामुळे जातात. म्हणजे चाऱ्याची जर व्यवस्था झाली तर हा समाज यांची भटकंती कुठेतरी थांबणार, बरोबर आहे. त्यानंतर आज आपण यांच्याकडे येऊ. मामा, काय वाटते आपल्याला या सर्व संबंधित विषयावर, जे गावात आज बहिष्कार टाकले याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
जाग्या जाग्यावर ताराचाच कंपाऊंड झाला आहे जंगलाले, जंगलात ढोरं जाता येत नाही, एकच रोड राहिला आहे, त्या रोडवरच निकाल येणार आहे, मागं रस्ताच नाही,
बस रोडवरच सर्व येणार आहे. आपलं काय मत आहे दादा या विषयावर?
आता तर काहीच नाही, पाण्याची एवढी येली आहे की काही बोलायचं काम नाही आहे. नळ योजना गावामध्ये नाही, नाल्या उपसणं नाही, रोडवर लाईट नाही, 15-20 वर्षापासून गावाला कोणी येऊन पाहत नाही.
म्हणजे गावाला नमुना आटही नसल्याचं आपल्याला इथं दिसते. आणि इथं दिसत असताना काही इथं मंडळी पण आहे, इथं भगवान श्रीकृष्णाचं मंदिर पण आपल्याला दिसत आहे. गावाचा विकास जे झाला फक्त गावकऱ्यांच्याच भरोशावर झालेला आहे. मंडळी, तुम्ही पाटलासारखे बसलेले आहे, या गावचे पाटील? बरं, तुमचं काय मत आहे?
नाल्याची उपसाय पाहिजे वर्षाची वर्षा, ते उपसा काही राहत नाही आणि गावात रोड बी चांगला नाही, पाणी वाहते कच कच.
एक महात्म्य आहे मानव पंथाचे, ते एक साधू भेटलेले आहे आपल्याला, त्यांनी पण या समस्या सांगितलेल्या आहेत, त्यांना पण त्रास आहे. आणि आपलं काय मत आहे गावाच्या विकासासंदर्भात?
फक्त आमची गट ग्रामपंचायत आमचं गाव स्पेशल करून द्याल,
स्पेशल करून द्यावं, त्याच्यानंतर गावाचा विकास आपोआप चालू होतो.
नाही घरकुल भेटू राहिलं नाही, काही नाही, गरीब लोकांना काहीच नाही भेटायला. बाकी ठिकाणी एवढ्या किमा येऊ राहिल्या मजूर वर्गाले, इथं काहीच भेटू नाही राहिलं.
आपण किती वर्ष झाले या गावामध्ये राहता?
या गावात आम्ही 50 वर्ष.
50 वर्षापासून राहता आणि 50 वर्षापासून या गावाला गावठाण नाही आहे.
गावठाण
इथे एक
बोलतो ना, बोलू.
दादा, आपलं नाव कळू शकेल?
हो, पंजाबराव थळे.
पंजाबराव थळे. काय समस्या का जाणवली ही?
आमचं म्हणजे कसं आहे, गटग्राम पंचायत वारजला मतदान लावते आणि आमचं गाव यवतमाळ पंचायत समितीला आहे. वारज हे दारव्हा पंचायत समितीला आहे.
तर मला एक आपल्याला विचारायचं आहे, हे जे बहिष्कार टाकलेलं आहे, हे नेमकं लावलं कोण बोर्ड, टाकला कोण बहिष्कार, त्या नेत्याचं वर काही नाव कळू शकेल आपल्याकडून?
नाही, कोणाचंच नाही.
म्हणजे आम्ही कोण्याही गावात गेलो तर आम्हाला एकच जाणवते का तुमचा नेता कोण आहे हे माहीत नाही. शासनाला, शासनसुद्धा परेशान आहे का नेमकं बोलायचं कोणाशी. तर प्रत्येक गावागावामध्ये शासन पण परेशान झालेलं आहे, त्या गावात जाणं, चौकशा करणं. तर शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवलेला आहे, तो योग्य आहे का अयोग्य आहे?
नाही.
अयोग्य.
अयोग्य.
अयोग्य आहे. शासन तुमच्या गावात आलं का विचारपूस करायला आतापर्यंत?
नाही, नाही, नाही.
म्हणजे शासन आपल्या दारी हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे आणि हा एक उपक्रम मुख्यमंत्र्यांनी राबवला होता. यवतमाळपाशी 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती शासनाने मुख्यमंत्र्याची जाहीर सभा झाली आणि त्या सभेमध्ये हा सर्व विषय घेतला होता. परंतु शासन आपल्या दारी म्हणता म्हणता शासन आपल्या दारी आलंच नाही आणि गाव हे पोरकंचं पोरकंच राहिल्याचं आपल्याला इथं दिसून येते.
याच्यासाठी आमच्या लेकरांना
आणि त्यानंतर या ठिकाणी जो अपंग मुलगा आहे, ज्याला कुठल्याही प्रकारची उपाययोजना शासनाकडून मिळालेली नाही आहे, ग्रामपंचायतचा लाभ नाही आहे, दरवर्षी शासनाकडून अशा अपंगत्वाला, बिमार असल्या अशा पीडितांना शासनाकडून पैसे मिळतो, ते सुद्धा इथं याला मिळाले नसल्याचे आपल्याला दिसून येते.
लोकांसाठी नोंद करायला जातो, त्यांनी नोंद सुद्धा घेऊ शकत नाही.
म्हणजे?
त्यांनी म्हणजे हर गावले सगळं ग्रामसेवकमधून सवलत मिळाली, आमच्या मुलाला का नाही मिळत? त्यांनी म्हणते तुमच्या गावातली निधीच जमा झाली नाही, तर आम्ही कुठून तुम्हाला सवलत द्यावं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, तुम्ही 10 महिला मिटिंग भरवा, तुमच्या गावातलं काय जुनं रेकॉर्डिंग आहे ते आम्ही दाखवू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे. मग आता हा बहिष्कार टाकलेला आहे, या बहिष्कारावरती तुम्हाला कोणी काही सांगितलं का?
नाही, सांगितलं नाही आम्ही.
बहिष्कार कोणी लावला, काही नाव कळू शकेल का?
नाही, ते आम्हाला माहिती नाही.
म्हणजे तुम्हाला माहीतच नाही, परंतु बहिष्कार टाकला म्हणजे हा एका समाजाने बहिष्कार टाकला.
समाजाने, गवळी समाजाने बहिष्कार टाकला.
गवळी समाजाने बहिष्कार टाकलेला आहे. शासनाने गवळी समाजाकडे तातडीने लक्ष द्यावं आणि या गावातील जे काही प्रश्न आहे ते मार्गी लावावे. असं झालंच तरच गवळी समाज मतदान भविष्यात करणार, अन्यथा भविष्यात मतदान करणार नाही. हे तितकंच खरं आहे. या सर्व बातमीपत्रातून आपल्याला हे दिसून आलेलं आहे.